नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आपण घेऊन येत आहे पहिलं प्रकरण संख्या आणि संख्या पद्धतीमधील स्वाध्याय 1.5. त्याच्यामधील पहिलं गणित बघा, अत्यंत सोपं आहे. 2,02,000 याला अंकात लिहिल्यास ते पुढीलपैकी असेल. अशा सोपे, एकदम सोपे उदाहरणं तुम्हाला दिले जातात. त्याच्यात तुम्हाला फक्त एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी इथपर्यंत माहिती असणं गरजेचं आहे. आता ह्या गणितात फक्त आपल्याला महत्वाचं आहे 2,02,000 याला अंकात कसे लिहितात बघा. 2,02,000 अशा प्रकारचा पर्याय जो आपल्याला दिसत असेल तर ते आपलं काय राहणार आहे रे उत्तर. बघा आता सी पर्यायामध्ये एकक, दशक, शतक, हजार, 2000 बरोबर आहे, 10,000 आणि लक्ष, म्हणजे आपला उत्तर पर्याय क्रमांक सी असे हे निश्चित आहे. लगेचच आपण बघा आता गणित नंबर 2 कडे बघणार आहोत. गणित नंबर 2 काय सांगतंय, 5,43,823 या संख्येतील 3च्या स्थानिक किमतीमधील फरक किती. आता बघा तुम्ही म्हणा सर आता 3च्या स्थानिक किमतीमधील फरक किती, ही जे 3 आहेत आपल्या दिलेल्या संख्येमध्ये 3 हे 2 ठिकाणी आहे. पहिलं 3 आहे एकक स्थानी आहे या 3 संख्येच्या, आणि दुसरं हे बघा हे एकक, दशक, शतक, हजार म्हणजे हजाराच्या स्थानी आहे. आणि यातील काय सांगेल रे आपल्याला फरक. या फरक हा शब्द तर तुम्हाला मी वारंवार उल्लेख करून देत आहे. फरक म्हणजे वजाबाकी. आता बघा पहिले या 3ची स्थानिक किंमत काढून घेऊ. 1 2 3, किती शून्य द्यायचे विद्यार्थी हो? 1 2 3, म्हणजे या 3ची स्थानिक किंमत आपली 3000 आहे आणि एकक स्थानी असल्यामुळे याची स्थानिक किंमत 3 राहणार. आणि आता याची काय करायची आहे वजाबाकी. अत्यंत सोपं गणित आहे. आता बघा या शून्यातून 3 जात नाही म्हणून आपण या 3 कोण डायरेक्ट एक हातचा घेतला, इथं 2 झाले, हेला एक हातचा दिल्यामुळे इथं 10, इथं 9, इथं पुन्हा 10, याच्यातून इकडे एक हातचा द्यायचा आहे म्हणून इथं 9 झाले, इथं 10 झाले. 10तून 3 गेले, किती राहिले 7. आता जिथं काही नसतं तिथं आपण साहजिकच काय घेतो रे शून्य घेतो. मग हे 9 दशाला तसे, हे 9 दशाला तसे आणि हे 2 दशाला तसे. साहजिकच उत्तर आहे 2997. असं उत्तर आपल्याला कुठं मिळतंय बघा बरं, ए पर्यामध्ये काय मिळतंय इथं 2997. एकदम सोपा आणि सोप्या पद्धतीने सांगायचं आहे. लगेच आपण 3 नंबरचं गणित बघूया.
चला विद्यार्थी मित्रांनो, आपण घेऊन येत आहोत 3 नंबरचा गणित स्वाध्याय 1.5 मधील. अत्यंत सोपा आहे. काय सांगताय रे की 47,569 या संख्येतील 10 सहस्त्र. आता 10 सहस्त्र हे शब्द फिरवण्यासाठी नाहीये, तर हा शब्द संख्येतील एक शब्द आहे. 10 सहस्त्र म्हणजे 10,000. 10 सहस्त्र म्हणजे काय? 10,000. स्थानाचा अंक कोणता? आता 10,000 स्थानाचा अंक तुम्हाला इथं पाहिलंय, एकक, दशक, शतक, हजार, 10,000. इथं फक्त 10,000 म्हणजे काय रे? 4. तर मग तुमचं उत्तर काय आलं पाहिजे इथं? अत्यंत सोपं काय आहे रे? 4, म्हणजे सी. काय उत्तर तुमचं इथं? सी. लगेचच आपण चौथ्या गणिताकडे येऊ. 44,444 या संख्येतील दशकस्थानचा, कोणत्या दशकस्थानचा व सहस्त्र, जसं वर पाहिलं तर 10 सहस्त्र, इथं हे सहस्त्र, सहस्त्र म्हणजे हजार, स्थानाच्या अंकाचे स्थानिक किमतीतील. आता इथं बघा काय विचारलं रे? बेरीज. आतापर्यंत इथं काय विचारलं होतं? फरक. आता काय इथं बेरीज करायची आहे. तर सर्वात पहिले आपण सहस्त्र स्थानाचा अंक घेऊ. बघा 1 2 3, इथं काय आहे? 4. 4 वर किती शून्य आहे रे भाऊ? सहस्त्र म्हणल्यावर 1 2 3 म्हणजे 4000. आणि या संख्येतील दशक, दशक स्थानचा अंक म्हणजे काय? इथं बी डबल 4 आहे, म्हणून याला 40 लिहायची. काय लिहायचं रे? 40. आणि याची काय करायला सांगेल तुम्हाला? बेरीज. काय सांगेल? बेरीज. बघा 0 अधिक 0 0, 0 अधिक 4 4, जिथं काही नाही तिथं शून्य देऊन टाका, 0 अधिक 4. बघा आपलं उत्तर काय आलं इथं? 4040. असा पर्याय दिसतोय का रे 4040? बघा मला तर असं वाटतंय की बी पर्याय. काय आहे? बी पर्याय. आणि इथं आपलं उत्तर आहे बी, 4040. लगेचच आपण पाचव्या गणिताकडे वळूया. चला विद्यार्थी मित्रांनो, पाचवं गणित 56,84,321 या संख्येतील 8 व 3 या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक कोणता? आता डबल काय शब्द आला आपला? फरक. आणि कोणकोणत्या संख्येची स्थानिक किंमत सांगेल आपल्याला? 8. संख्ये मालिकेमध्ये पहा 8 आणि 3, हे बघ 3. या दोन संख्याखाली आपण अंडरलाईन केली, आपल्याला ही संख्या दिलेली नव्हती, हे आपण लिहून काढली. 56,84,321 आणि यातील फरक सांगेल. सर्वात पहिले आपण या 8ची स्थानिक किंमत लिहू. तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीत सांगेल मी की 8, 8 नंतर 0 किती आहे? 1 2 3 4.
1 2 3 4. आणि नंतर कोणत्या स्थानी आहे रे? 3 हे शतकस्थानी आहे, म्हणून हे शतकस्थानी 3 लिहिल्यानंतर त्याच्या पुढे किती शून्य द्यायचे? 2. आणि लगेच आता आपल्याला काय करायचे याची फरक म्हणजेच वजाबाकी. आता वजाबाकी करताना तुम्हाला माहिती आहे हातचे घेत चालायचे. आता हातचे घेताना या आटकून हातचा घ्यायचं, इथं 7, इथं 10, डबल इथं 9, इथं 10, इथं 9, डबल इथं 10, इथं 9 आणि इथं इकडं इकडं काही गरजच नाही ना. चला हे 0, हे 0. आता इथं हे 10, या 10तून 3 गेली, इथं राहिले 7, इथं राहिले 9, इथं राहिले 7. बघा बरं असं कुठं दिसतंय आपल्याला उत्तर 79,700, पर्याय क्रमांक बी हे आपलं काय इथं या गणिताचं उत्तर आहे 79,700. काय केलं इथं आपण? 8 आणि 3 या स्थानिक किमतीमध्ये काय केला? फरक काढला. स्थानिक किंमत मी तुम्हाला याच्या आधी शिकवलेली आहे. लगेचच आपण आता पुढील गणिताकडे वळूया. सहाव्या 18,759 या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य, शब्द बघा स्थानीय मूल्य विचारले, स्थानीय मूल्य सर्वात अधिक आहे. स्थानीय मूल्य म्हणजे काय तुम्हाला दिसतंय अंक नाहीये. स्थानीय मूल्य म्हणजे काय? एकक, दशक, शतक, हजार, 10,000. आता 10,000 मध्ये कोणता अंक दिसतोय तुम्हाला इथं? 1. याचं सर्वात अधिक स्थानीय मूल्य आहे. म्हणजे 10,000 मध्ये आहे एकची स्थानिक किंमत म्हणजे 10,000 आहे. 8ची केली तर ती बदलते. त्याच्यामुळे आपलं सर्वात महत्त्वाचं उत्तर काय इथं? सर्वात अधिक स्थानीय मूल्य काय इथं? ए, म्हणजेच ए पर्याय क्रमांक 1. लगेच सातवं गणित बघू. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता संख्या आणि संख्या पद्धतीमधील स्वाध्याय 1.5 मधील सगळ्यात शेवटच्या गणिताकडे येत आहोत. आणि आता बघा गणितमध्ये काय सांगेल, 9, 8 आणि 0 या अंकाचा उपयोग करून जेव्हा अंकाचा पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल, पुनर्वापर म्हणजे हे अंक डबल लिहिता येत नाही, पुनर्वापर म्हणजे हे डबल डबल अंक लिहिता येत नाही नसेल तर ते किती 3 अंकी संख्या बनवता येतील. आणि एक विशेष आहे की हे गणित 2014ला विचारले गेलेलं आहे. आता बघा हेच गणित इतकं सोपं आहे की वेळ न लावता गणिताकडे वळू आणि त्याचं उत्तर किती सोप्या पद्धतीने देतं. बघा आता किती संख्या तयार होणार आहे ते तुम्हाला करून दाखवतो. कशापासून संख्या लिहून घेऊ आपण, 9, 8 आणि 0 या 3 अंकाचा डबल डबल वापर न करता किती संख्या तयार होतात ते तयार करू. सर्वात पहिले घेऊ आपण 8, 9, 0, ही एक पहिली संख्या तयार केली. दुसरी बघा 9, 8, 0, तिसरी बघा 8 0 9 आणि आता एक चौथी 9 0 8. आता बघा, हे शून्य असल्यामुळे आता इकडं आपलं शून्य लिहिता येत नाही, म्हणून उरलेल्या दोन संख्या इथं तयार करता येत नाही. आणि तीन अंकी संख्या एकूण किती तयार झाल्या? 1 2 3 4. असाच आपला पर्याय क्रमांक कुठे आहे त्यानं विचारलेल्या पद्धतीनुसार एक पर्याय क्रमांक 4. या ठिकाणी आपला स्वाध्याय 1.5 अगदी सोप्या पद्धतीत समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 1.5 समजला का? तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.